आज मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक पार पडली आणि यात काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात, त्यावर एक नजर टाकूयात. पहलगाम हल्ल्यातील मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 50 लाख रुपयांची मदत देण्याचा महत्त्वाचा निर्णय या कॅबिनेट बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर पीडित कुटुंबियांच्या शिक्षणाचा, रोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकार आता तत्पर असणार आहे. नवी EV policy सरकार आणू पाहत आहे. तसंच काही टोल नाक्यांवर इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफी करण्याचा निर्णय आजच्या कॅबिनेट बैठकीत घेण्यात आलेला आहे. जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर सुविधा धोरण राज्य सरकार आता अवलंबणार आहे आणि त्यानुसार मुंबईत शिपिंगसाठी महत्त्वाचे काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. मल्चिंग पेपरची व्यवस्था संदर्भातला निर्णय घेण्यात आलेला आहे.